बैठक जी आहे ती सरकारच्या वतीने आणि आदिवासी आंदोलनकर्त्यांची बैठक पार पडलेली, काय चर्चा झाली?
आज आदिवासी विधानसभा सदस्य आपले उप अध्यक्ष झिरवळ साहेब आणि पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली आज उपोषणाला बसले होते. त्या सर्व 15 आमदारांना आणि झिरवळ साहेब आणि पिचड साहेबांना माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी बोलवलं होतं. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांबरोबर सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये मुख्य विषय पेसा भरतीच्या बाबतीमध्ये होता आणि मग त्या पेसा भरतीच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केस असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी तुषार मेहता यांच्याशी दिल्लीमध्ये चर्चा केली आणि उद्या प्रायोरिटी वर तो सब विषय घ्यायचं ठरलं आणि त्याच्यामध्ये ते मेन्शन करणार आहेत की अत्यंत तातडीचा विषय आहे आणि त्याचं महत्त्व ते सांगणार. तोपर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व आंदोलनकर्त्यांना उद्याचा दिवस थांबायला सांगितला आहे. त्याचा उद्या जो काही निर्णय लागेल सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यानंतर बैठक घेऊन त्याच्यावर अंतिम असा निर्णय त्याच्यावर घ्यायचा अशा पद्धतीचं ठरलं आहे. त्याचबरोबर आज सकाळीच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही भरती आहे, नोकर भरती आहे, सर्व विभागांच्या नोकर भरत्या ह्या ताबडतोब सुरू करायला सांगितले आहे. त्याच्या जाहिराती ताबडतोब देण्याचं सांगितलं आहे. सर्वसाधारणपणे 2 ते 3 दिवसामध्ये त्याच्या जाहिराती निघाल्या पाहिजे अशा पद्धतीचे निर्देश दिले आहेत. तशा पद्धतीचे आदेश काढण्यासाठी सांगितले आहे. त्यामुळे या भरत्या या 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होतील अशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने माननीय मुख्यमंत्र्यांनी या पेसाच्या भरतीबद्दल आणि आंदोलनाबद्दल त्यांना स्थगिती करायला सांगितली आहे. त्यांनी त्या पद्धतीने स्थगित करायचं त्यांनी मान्य केलं आहे आणि त्यांना सांगितलं जे काही या राज्यामध्ये आंदोलन चालू आहे या आदिवासी बांधवांचं ते उद्यापर्यंत स्थगित करा आणि उद्याच्या निर्णयानंतर पुन्हा बैठक घेऊन त्याच्यावर अंतिम निर्णय घेऊ अशा पद्धतीचे विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी आंदोलनकर्त्यांना केली आहे.